आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नवोदित कलाकारांना घेऊन नाटक व चित्रपट क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या निर्मिती फिल्म क्लबच्या पुढाकारातून तयार झालेल्या क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओचा शानदार उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात आज संपन्न झाला. कोल्हापुरासह Maharashtra तील विविध सामाजिक, राजकीय व सिने क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी हजेरी लावली. दर्जेदार लघुपट, माहितीपट आणि चित्रपट निर्मिती करण्यास या स्टुडिओची मोठी मदत होणार असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी उद्घाटन प्रसंगी केले. क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओचा उपयोग परिवर्तनाची चळवळ गतिशील करण्यासाठी होणार असून या स्टुडिओच्या माध्यमातून लहान मुलांचे प्रबोधन करण्यासाठी विविध विषयावरील लघुपट तयार केले जाणार असल्याचे मत स्टुडिओच्या संचालिका डॉक्टर शोभा चाळके, डॉक्टर स्मिता गिरी यांनी सांगितले. यावेळी भंते एस संबोधी, प्राध्यापक किसनराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर राजेखान शाने दिवाण, अनिल म्हमाणे, प्राध्यापक Shahaji Kamble, doctor Nandkumar Gondhali, Suresh Kesarkar, doctor N. S. Jadhav, Sanjay Ardalkar, doctor Shripad Desai, advocate Karuna Vimal, Hindurao Hujare Patil, doctor Pravin Kodolikar, advocate Akbar Makandar, advocate Atul Jadhav, Rupatai Vaydande, Vasantrao Bhosale, doctor Girish More, Usha Patil, व्यवस्थापकीय प्रमुख पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे यांच्यासह विविध क्षेत्रातील डॉक्टर अमर कांबळे, कृष्णाजी हरगुडे, ताज मुल्लाणी, ॲडव्होकेट शीतल देसाई, प्रवीण मस्के, प्राध्यापक टी. के. सरगर, अमित शहा, संग्राम पाटील, विनायक माजगावकर, संग्राम तोडकर, डॉक्टर स्वप्नील बुचडे, भीमराव पाटू, किशोर भोसले, अनिता काळे, डॉक्टर अमोल महापुरे, डॉक्टर पल्लवी कोडक, डॉक्टर सयाजी गायकवाड, प्राध्यापक स्नेहल भोसले, डॉक्टर सारिका मोरे, डॉक्टर ऋतुराज कुलदीप, डॉक्टर सुरेखा मंडे, प्राध्यापक प्रियंका साळुंखे, डॉक्टर सी. के. पाटील, प्राध्यापक अस्मिता इनामदार, डॉक्टर सारिका कांबळे, महादेव चक्के, संजय ससाणे, मोहन मिणचेकर, डॉक्टर अविनाश वर्धन, मिलिंद गोंधळी, प्रशांत आवळे, किशोर खोबरे आदी मान्यवरांसह सामाजिक कार्यकर्ते, कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.